आज आपण अनेक रहस्यांनी भरलेल्या एका महाभयंकर जेलची कथा ऐकणार आहोत. आतापर्यंत अनेक कथांमधून तुम्ही ऐकलं असेलच की कैदी जेल तोडून पळाले, पण ही कथा खूपच वेगळी आहे, कारण या जेलला तोडून पळून जाण्याचा साधा विचारसुद्धा कोणी करू शकत नव्हतं. तिथे अशा जेलला तोडून पळणे म्हणजे अशक्य गोष्ट होती. तरीही तीन कैदी अशा अशक्यप्राय जेलला व्यवस्थित प्लॅन करून तोडून पळून गेले आणि 24 तास कडेकोट बंदोबस्त असणाऱ्या या जेलमधील कोणालाच कळले देखील नाही. रसिकहो, एवढं ऐकून तुमची उत्सुकता नक्कीच वाढली असेल. या कथेला मी तुमच्यासाठी का निवडलं ते तुम्हाला मी कथेच्या शेवटी सांगेन. ही संपूर्ण कथा ऐकून तुम्ही खरोखरच रोमांचित व्हाल याची मला खात्री पण आहे, कारण ज्या प्रकारे ते कैदी कडेकोट बंदोबस्तामधून जेल तोडून पळाले त्यांनी सर्वांनाच धक्का दिला होता. ही कथा अनेक रहस्यांनी भरलेली आहे. त्यातील काही रहस्य आपण या व्हिडिओमध्ये उलगडणार आहोत आणि काही रहस्य कधीच उलगडली गेली नाहीत, ती आजही रहस्यच आहेत. मी बोलत आहे कॅलिफोर्नियातील सॅन फ्रान्सिस्कोच्या किनाऱ्यापासून 2 किलोमीटर लांब समुद्राच्या मधोमध दगडावर 22 एकर जागेत उभारलेल्या alcatraz जेलबद्दल. या जेलला the rock नावाने ओळखले जाते. ही जेल 1910मध्ये बनवली गेली होती, पण त्यावेळी या जेलचा उपयोग US army करत होती. पण जेव्हा या जेलला US आर्मीने 1933 साली सोडलं तेव्हा 11 ऑगस्ट 1934मध्ये अमेरिकेच्या डिपार्टमेंट ऑफ जस्टिसने या जेलला फेडरल ब्युरो ऑफ प्रिझनमध्ये रूपांतरित केलं. या तुरुंगात अमेरिकेतील सर्वात धोकादायक आणि ज्या कैद्यांची सुधारण्याची शक्यता आता संपली आहे, जे सुधारण्याच्या पलीकडे गेलेत अशा कैद्यांना ठेवले जात होते. मात्र कारागृहाच्या 29 वर्षाच्या इतिहासात एकूण 36 कैद्यांनी येथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यापैकी 14 कैद्यांना पकडण्यात आले, तर काहींना पोलिसांनी गोळ्या घातल्या, तर काहींना पाण्यात बुडवून टाकलं. 5 कैद्यांचे मृतदेहही पोलिसांना सापडले नाहीत. समुद्राच्या पाण्यात उडी मारणं म्हणजे आत्महत्या केल्यासारखे होते, कारण 20 मिनिटांपेक्षाही जास्त त्या थंड पाण्यात कोणी जिवंत राहू शकत नव्हता. म्हणून या जेलला escape प्रूफ जेलसुद्धा म्हटले जायचे, म्हणजे असा जेल की जिथून कोणीही पळून जाऊ शकत नाही. आता आपण जाणून घेऊ त्यावेळी त्या जेलचे नियम काय होते. नवीन कैदी जेलमध्ये आला की या ठिकाणी तिथले गार्ड्स त्या कैद्याला संपूर्ण कपडे काढून तपासणी करत असत. कैदी त्याचे कपडे इथे ठेवत असे. काही सामान त्याच्याकडे आढळल्यास इथेच काढून घेतलं जायचं.
इथून पुढे आल्यानंतर चालत चालत तो कैदी या दरवाजाने जेव्हा आत यायचा तेव्हा तो समजून जायचा की सर्वात खतरनाक जेलमध्ये त्याचा प्रवेश झाला आहे. त्या कैद्याची समाजात कितीही नातीगोती असू देत, पण ज्यावेळी त्याने या जेलमध्ये पाऊल टाकलं की त्याचा बाहेरच्या जगाशी कायमचा संबंध तुटायचा आणि यापुढे फक्त जेल हेच त्याचे विश्व व्हायचे. म्हणजे फक्त जेलचं आयुष्य आणि जेलचे नियम. त्याबरोबरच त्या जेलमधला जो सर्वात मोठा कैदी असायचा त्याचे आणि त्याच्या खतरनाक टोळीचे नियम वेगळे चालायचे. म्हणजे त्या नवीन कैद्याला सतत जेलच्या गार्ड्स आणि त्या खतरनाक टोळीच्या दहशतीखाली राहावं लागायचं. सकाळी 6:30 वाजता त्यांना उठावं लागत होतं. मग त्यांना फ्रेश होण्यासाठी 20 मिनटं मिळायची, मग सकाळच्या नाश्त्यासाठी 20 मिनटं मिळायची. सगळं कसं वेळेमध्ये चालायचं. सर्व कैद्यांना वेगवेगळे ठेवले जायचे आणि दिवसातून 13 वेळा सर्व कैद्यांची मोजणी होत असे. जेलमध्ये कंटाळा येऊ नये आणि कैद्याला 4 पैसे कमवण्याची सवय राहावी म्हणून सर्व कैद्यांकडून वेगवेगळी कामं करून घेतली जायची. त्याचा मोबदला त्यांना दिला जात होता. खरं तर या जेलचे सर्व कायदे आणि सुरक्षा कडक होते, तरीही सर्व कैद्यांना सर्व सुविधा दिल्या जात होत्या. कैद्यांना दिलेली कामं पूर्ण झाली की संध्याकाळी ज्यांना चित्रकलेची आवड होती त्यांना चित्र काढायला दिले जायचे. कोणाला पुस्तक वाचायची आवड होती त्याला हजारो पुस्तकांची लायब्ररी होती. कोणाला संगीताची आवड असेल त्याला वाजवायला संगीत साहित्य दिले जायचे. याशिवाय रात्री उशिरा 1 ते 1.5 तास संगीताची वेळ असायची, ज्यामध्ये कैद्यांना त्यांचे आवडते संगीत साहित्य वाजवायची मुभा मिळत असे. रात्री 9:30 वाजता जेलची लाईट बंद व्हायची. रसिकहो, तुम्ही जर marathi rahasyamay katha या आपल्या यूट्यूब चॅनेलचा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आता हे झालं alcatraz जेलबद्दल. आता आपण माहिती घेणार आहोत या कथेच्या मुख्य पात्रांची. 4 मुख्य पात्र आहेत. पहिला आहे ॲलन वेस्ट. ॲलनला कार चोरीच्या आरोपाबद्दल फ्लोरिडा जेलमध्ये पाठवलं असताना तो फ्लोरिडा जेलला तोडून पळून जाताना तेथील पोलिसांकडून पकडला जातो आणि मग त्याला 1957मध्ये alcatraz जेलमध्ये आणलं जातं. दुसरा आहे फ्रँकली मॉरिस. फ्रँकली मॉरिस हा 13 वर्षाचा असल्यापासून गुन्हेगारी वृत्तीचा होता. जसजसा तो मोठा होत गेला तसतसे त्याचे गुन्हेही वाढत गेले. त्याला एकदा बँक दरोड्यामध्ये पकडून 10 वर्षासाठी ल्युझियाना जेलमध्ये पाठवलं जातं. पण मॉरिस ल्युझियाना जेल तोडून पळून गेल्यानंतर एक वर्षामध्ये त्याला पुन्हा पकडलं जातं आणि 20 जानेवारी 1960मध्ये त्याला alcatraz जेलमध्ये आणलं जातं. यानंतर 24 ऑक्टोबर 1960 रोजी जॉन अँग्लिन आणि त्याच्या 2.5 महिन्यानंतर 10 जानेवारी 1961 रोजी क्लॅरेन्स अँग्लिन नावाचे 2 कैदी alcatraz जेलमध्ये येतात.
जे या कथेचे तिसरे आणि चौथे पात्र आहेत. जॉन अँग्लिन आणि क्लॅरेन्स अँग्लिन हे दोघेही सख्खे भाऊ होते. या दोघांनाही बँकेवर दरोडा घातल्याच्या आणि अटलांटा जेल तोडल्याच्या आरोपाखाली alcatraz जेलमध्ये पाठवलं गेलं होतं. फ्रँक मॉरिस, ॲलन वेस्ट आणि अँग्लिन बंधू पूर्वी फ्लोरिडा जेलमध्ये शिक्षा भोगत असताना एकमेकांना भेटले होते. त्यामुळे हे चौघेही कैदी एकमेकांना अगदी व्यवस्थित ओळखत होते. एकमेकांची ताकद त्यांना चांगली माहीत होती. पण हे चौघेही कैदी alcatraz जेलमध्ये वेगवेगळ्या वेळी आल्याने अँग्लिन बंधू आणि ॲलन वेस्टला जो सेल देण्यात आला होता तो बी ब्लॉकमध्ये होता आणि जो सेल फ्रँक मॉरिसला देण्यात आला होता तो दुसऱ्या ब्लॉकमध्ये होता. त्यामुळे मॉरिस आणि या तिघांची भेट फक्त जेवणाच्या वेळेमध्ये, जेवणाच्या टेबलवर आणि जेलची इतर कामं करत असताना व्हायची. सप्टेंबर 1961मध्ये फ्रँक मॉरिसने जेलच्या अधिकाऱ्यांना पत्र पाठवून ब्लॉक बीमध्ये शिफ्ट करण्याची विनंती केली. ती विनंती मंजूरही झाली आणि मॉरिसला ब्लॉक बीमध्ये अँग्लिन बंधू आणि ॲलन वेस्टच्या बाजूच्या तुरुंगात पाठवलं जातं. आता ही चौघेही एका ब्लॉकमध्ये आल्याने ते कधीही एकमेकांशी बोलू शकत होते आणि इथूनच या कथेला खरी सुरुवात होते. जेलच्या नियमाप्रमाणे प्रत्येकाला कामं दिली जायची. त्याप्रमाणे फ्रँक मॉरिसला लायब्ररीत काम मिळालं, क्लेरेन्स अँग्लिनला कैद्यांचे केस कापायचं काम मिळालं आणि ॲलन वेस्टला संपूर्ण ब्लॉकची साफसफाई करायची आणि सर्व सेल्सना पेंट करायचे काम मिळाले. वेळ चालली होती आणि 1962 वर्ष उजाडलं. अचानक एके दिवशी 12 जून 1962 रोजी
सकाळी 6:30 वाजता नेहमीप्रमाणे कैद्यांना उठवण्यासाठी अलाराम वाजवला जातो.
आणि नेहमीप्रमाणे कैद्यांची मोजणी सुरू होते. मोजणी करत करत ते ॲलन वेस्टच्या सेलसमोर येतात. तेव्हा ॲलन वेस्ट त्यांना सेलमध्ये उभा दिसतो. त्यानंतर ते फ्रँक मॉरिसच्या सेलसमोर जातात तर मॉरिस त्यांना झोपलेला दिसतो. ते त्याला हाक मारून उठवायचा प्रयत्न करतात, पण तो उठत नाही. तेव्हा तो गार्ड रागाने हात तुरुंगात घालून मॉरिसच्या डोक्यावर जोराने मारतो. तेव्हा मॉरिसचं डोकं बेडवरून घरंगळत खाली पडतं. हे बघून तो गार्ड घाबरून जातो, पण स्वतःला सावरत तो निरखून बघतो तर त्याला काहीतरी गडबड दिसते. जरा जवळ जाऊन बघतो तर तो डोक्याचा पुतळा असतो. मग तो शिट्टी वाजवून सर्व गार्ड्सना अलर्ट करतो. सर्व गार्ड्स तिथे येऊन सर्व सेल्सची तपासणी करतात. तेव्हा त्यांना आणखीन दोन कैदी झोपलेले दिसतात. त्यांनाही हात लावल्यावर त्यांचे डोक्याचे पुतळे जमिनीवर पडतात. हे दोघी कैदी जॉन अँग्लिन आणि क्लेरेन्स अँग्लिन होते. याचा अर्थ असा होता की फ्रँक मॉरिस आणि अँग्लिन बंधू पळून गेले होते. त्यानंतर alcatraz जेलमध्ये सायरन वाजवला जातो. alcatraz जेलची स्थापना 1934मध्ये झाल्यापासून हे असं पहिल्यांदाच घडलं होतं की कोणी कैदी जेलमधून पळून गेले आहेत आणि कोणालाच कळलं नाही.
जेव्हा ही बातमी alcatraz जेलच्या जेलरपर्यंत पोचली तेव्हा त्याच्याही पायाखालची जमीन सरकली. त्यानंतर सर्व गार्ड्सनी जेलचा कोपरान कोपरा पिंजून काढला, पण तिघे सापडले नाहीत. मग तिन्ही कैद्यांचे सेल तपासले गेले तेव्हा त्यांना तिघांच्याही सेलमध्ये 3 सुरुंग दिसले. प्रत्येक सुरुंग एवढा मोठा होता की कोणीही त्याच्यामधून अगदी सहज आतबाहेर करू शकत होतं. मग गार्ड्सने बाकीचेही सर्व सेल तपासले तेव्हा ॲलन वेस्टच्या सेलमध्येही त्यांना तसाच सुरुंग दिसला. तेव्हा ताबडतोब ॲलन वेस्टला पकडून जेलर समोर आणलं गेलं. त्याची विचारपूस केल्यावर तो टंगळमंगळ करायला लागला. पण जेलरलाही आता जे कधीच घडलं नाही ते सर्व कसं घडलं हे समजून घ्यायची उत्सुकता होती. त्यामुळे जेलरने त्याला विचारलं, बघ ॲलन, तुला जेल तोडून पळून जाण्याचा प्रयत्न केल्याबद्दल शिक्षा तर होणारच आहे, पण मी तुला एक ऑफर देतो. तू जर आम्हाला सर्व माहिती दिलीस तर तुझी शिक्षा आम्ही तुला माफीचा साक्षीदार बनवून माफ करू. आता पकडला गेला असल्याने त्याच्यासमोर काहीच पर्याय नव्हता, म्हणून त्याने सर्व माहिती जेलरला सांगितली. मी या जेलमध्ये 1958 साली आलो तेव्हापासून साफसफाईचं काम मी करत असताना मला ब्लॉक बीच्या सेलवर एक व्हेंटिलेशन होल दिसला होता, जो सिमेंटने भरला नव्हता. त्याच्या खाली एक जाळी होती, तिला नटबोल्ट होते. ते नटबोल्ट जर ढिले केले तर ती जाळी अगदी सहज काढू शकत होतो आणि तिथून बाहेर पडू शकत होतो. पण मी एकटा होतो म्हणून गप्प बसलो. फ्लोरिडा जेलमध्ये मी, मॉरिस आणि अँग्लिन बंधू शिक्षा भोगत असताना एकमेकांना भेटलो होतो. त्यामुळे आम्ही एकमेकांना चांगले ओळखणारे मित्र झालो होतो. जेव्हा आम्ही या जेलमध्ये एकत्र आलो तेव्हाच आम्ही या जेलमधून पळून जायचा हा विचार पक्का केला होता. त्यासाठी पळून जाण्याचा मार्ग शोधण्याची वेळ आली तेव्हा मी त्यांना व्हेंटिलेशन होलबद्दल सांगितलं. हा मार्ग आम्ही चौघांनी निश्चित केला होता, पण अडचण काय होती की हा व्हेंटिलेशन होल बी ब्लॉकमध्ये होता. त्यावेळी माझा आणि अँग्लिन बंधूंचा सेल बी ब्लॉकच्या तळमजल्यावर होता, पण मॉरिसचा सेल दुसऱ्या ब्लॉकमध्ये होता. तो याच कारणामुळे मॉरिसने जेल प्रशासनाला विनंती करून बदलून बी ब्लॉकमध्ये करून घेतला, कारण पळून जाता येईल. डिसेंबर 1961मध्ये जेव्हा मॉरिसला पण माझ्या शेजारच्या सेलमध्ये शिफ्ट केलं तेव्हा आम्ही चौघांनी मिळून आता यापुढील प्लॅनवर काम करायला सुरुवात केली. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कसंही करून बी ब्लॉकच्या वर जाऊन त्या व्हेंटिलेशन होलपर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला स्वतः सेलमधून बाहेर पडावं लागणार होतं. त्यासाठी आम्हाला सेलच्या सळ्या कापाव्या लागणार होत्या. पण जर आम्ही तसं केलं असतं तर रात्रंदिवस सेलच्या बाहेर पहारा देत असलेल्या गार्डच्या नजरेतून आम्ही वाचू शकणार नव्हतो. एके दिवशी आमची नजर सेलच्या मागील बाजूस असलेल्या गल्लीवर पडली.
ज्यामध्ये अनेक पाईप लावले होते. आता हे पाहिल्यानंतर ह्याच पाईपावरून सेलच्या वर चढण्याचा निर्णय आम्ही घेतला. त्या गल्लीमध्ये जाण्यासाठी आम्हाला जेलच्या बाहेर पडावं लागणार होतं, जे अशक्य होतं. आता एकच पर्याय बाकी राहिला होता, जो होता सुरुंग करायचा. पण कसा आणि कुठे करायचा यावर आम्ही सर्व विचार करत असताना मॉरिसने एके दिवशी पाहिलं की त्याच्या सेलच्या मागच्या भिंतीच्या खालच्या बाजूला 6 बाय 9 रुंदीची खिडकी आहे, जिची रुंदी जर वाढवली तर आपण सहज बाहेर पडू शकतो. त्याने हा मार्ग आम्हाला सुचवला. खिडकी फक्त थोडी वाढवायची होती, त्यामुळे काम लवकर होण्यातले होते. आम्हाला हा प्लॅन पसंत पडला. मग आम्ही चौघांनी जेलमधून लपून छपून जुने ब्लेड, चमचे, बटर चाकू चोरायला सुरुवात केली. त्या चाकू आणि चमच्याच्या मदतीने आम्ही आपापल्या सेलमध्ये भिंत पोखरायला सुरुवात केली. आम्हाला एक जुनी व्हॅक्यूम मशीन सापडली होती, तिची आम्ही ड्रिल मशीन बनवली आणि तिच्या मदतीने भिंतीला पोखरायला लागलो. भिंत पोखरायची म्हणजे आवाज होणार, त्यामुळे आम्ही भिंत पोखरायची वेळ उशिरा म्हणजे रात्री जेवल्यानंतर 1 ते 1.5 तास जेव्हा संगीताची वेळ असायची तेव्हाची निवडली, ज्यामुळे संगीताच्या आवाजामध्ये भिंत पोखरतानाचा आवाज समजून येणार नव्हता. पण या कामाला वेळ लागणार होता, त्यामुळे भीती होती की सेलच्या बाहेर पहारा देत असलेल्या गार्डला जर संशय आला तर आमचा प्लॅन आणि जीवनही धोक्यात येणार होते. त्यामुळे संगीताच्या सहाय्याने आम्ही नेहमी हळूहळू भिंत पोखरू लागलो. पोखरलेली भिंत गार्ड्सना दिसू नये म्हणून कार्डबोर्ड आणि गादीच्या मदतीने तशीच खिडकी बनवली आणि तिला सेलच्या रंगासारखी रंगवली. मीच सर्व सेलचं रंगकाम करत होतो म्हणून मला सेलचा रंग मिळवायला अडचण आली नाही. त्याच रंगाने चारही गाद्या आम्ही रंगवल्या. आता आम्ही खोदून झालं की ती नकली खिडकी लावायचो, त्यामुळे सेलमध्ये काय चालू आहे ते आता कोणालाच कळणार नव्हते. काही महिन्यामध्येच आम्ही चौघांनीही आपापल्या सेलची खिडकी एवढी मोठी केली होती की आता आम्ही सहज त्यामधून बाहेर पडू शकत होतो. बाहेर पडून त्या मागच्या गल्लीमध्येही जाऊ शकत होतो. गल्लीमधल्या त्या पायपांवरही चढून सेलच्या वर पोहोचून त्या व्हेंटिलेशन होलच्या बाहेर सुद्धा पडू शकत होतो. पण पुढे सर्वात मोठं आव्हान होतं ते म्हणजे alcatraz जेलच्या भोवतालचा थंड पाणी असलेला समुद्र. त्यासाठी आम्हाला बोटीची गरज होती. मग मॉरिसने लायब्ररीमधून पॉप्युलर मेकॅनिक नावाचं पुस्तक मिळवलं, ज्यामध्ये रेनकोटच्या मदतीने रबराची बोट कशी बनवायची, रेनकोटच्या मदतीने सेफ्टी जॅकेट्स कसे बनवायचे याची सर्व माहिती त्याने मिळवली. ही माहिती त्याने आम्हाला सांगितली. मग आम्ही कैद्यांचे जुने रेनकोट चोरायचे ठरवले. पण प्रश्न होता रेनकोट ठेवायचे कुठे आणि बोट बनवायची कुठे. बोट बनवायची म्हणजे जागाही मोठी लागणार होती. मग मीच बाकीच्यांना सेलच्या वरची जागा सुचवली, पण तिथेही एक अडचण होती. त्या जागेच्या बरोबर समोरच्या जागेत सुद्धा एक गार्ड 24 तास पहारा देत बसायचा. त्यामुळे आम्ही एक प्लॅन केला.
त्याप्रमाणे मी एके दिवशी बी ब्लॉकच्या सेलच्या वरची साफसफाई करत असताना जमा केलेली माती खाली पहारा देत असलेल्या गार्डच्या अंगावर ढकलली. तेव्हा तो गार्ड मला ओरडला, व्यवस्थित काम कर, अशी तंबी त्याने मला दिली. तेव्हा मी त्याला सांगितले की साफसफाई करताना धूळ माती खाली पडणारच, पण इथे जर पडदे लावले तर ही धूळ माती खाली पडणार नाही. माझा सल्ला त्या गार्डने जेल प्रशासनाला कळवला आणि तुम्हीच पडदा लावायची परवानगी दिली. आमचा प्लॅन यशस्वी झाला होता. त्यानंतर आम्ही जेलमधले रेनकोट चोरायला सुरुवात केली. बघता बघता 50पेक्षा जास्त रेनकोट्स आम्ही जमा केले. आता आम्ही पडद्याच्या मागे काहीही करू शकत होतो. पण नवीन प्रश्न निर्माण झाला होता की जर भिंतीच्या खिडकीमधून मागच्या गल्लीतून आपण सेलच्या वर आल्यावर सेलमध्ये कोणीच नाही हे सेलसमोर पहारा देत असलेल्या गार्डला लगेच कळेल आणि आपला प्लॅन फसेल. म्हणून आम्ही एक युक्ती केली. आम्ही साबण, टूथपेस्ट, टॉयलेट पेपर आणि मातीचे एकत्र मिश्रण करून 4 खोटे माणसाच्या डोक्यासारखे पुतळे बनवले. मग त्या पुतळ्यांना माणसासारखा एक चेहरा दिला. जे कैदी पेंटिंग करायचे त्यांच्याकडून अंगाच्या रंगाचा पेंट घेऊन त्या चेहऱ्याला रंगवलं. क्लेरेन्स अँग्लिन हा जेलमध्ये केस कापायचे काम करायचा. तो केस कापून झाले की ते कापलेले केस खिशात भरून आणायचा आणि आम्हाला द्यायचा. मग ते केस आम्ही आपापल्या पुतळ्याच्या डोक्याला चिटकवायचो. जेव्हा रात्री जेलची लाईट बंद व्हायची तेव्हा आम्ही चौघेही आपापल्या बेडवर तो पुतळा ठेवायचो. पुतळ्याच्या मानेपर्यंत अंगावरची चादर ओढायचो, डोक्याचा भाग उघडा ठेवायचो. त्यामुळे गार्डला आम्ही झोपलो आहोत असं वाटायचं. मग आम्ही चौघे भिंतीच्या खिडकीतून सेलच्या मागच्या गल्लीमध्ये जायचो. तिथल्या पायपाच्या मदतीने सेलच्या वर जाऊन पडद्याच्या मागे आमचं काम करत होतो. अनेक दिवस हे काम चालू होतं. त्यातून आम्ही रेनकोटच्या मदतीने 4 सेफ्टी जॅकेट्स बनवले. 6 बाय 4 फुटाची रबराची बोट बनवली. बोट बनवताना आम्ही अनेक रेनकोट कापले आणि सुईने शिवले. तिथे एक स्टीम पाईप होती. त्या पाईपाच्या मदतीने आम्ही रबराचे जोडसुद्धा घट्ट केले की कुठूनही हवा बाहेर जाऊ नये.
याशिवाय समुद्रात बोटीला पुढे ढकलण्यासाठी लागणारे 4 वल्हे आम्ही जेलमधील लाकडं चोरून बनवले. तसेच व्हेंटिलेशन होलच्या खाली असलेल्या ग्रिलचे नटबोल्ट सुद्धा ढिले करून ठेवले. डिसेंबर 1961ला आम्ही चौघांनी जेलमधून पळून जाण्याचा प्लॅन आखला होता आणि जून 1962 पर्यंत आम्ही आमच्या प्लॅनला लागणारं सर्व काम पूर्ण केलं होतं.
या 6 महिन्यात आम्ही भिंतीला सुरुंग बनवले, माणसाच्या चेहऱ्यासारखे 4 पुतळे बनवले, 4 सेफ्टी जॅकेट्स बनवले, रबराची बोट बनवली आणि 4 वल्हे बनवले. आता आम्ही पळून जाण्यासाठी तयार होतो. पळण्यासाठी आम्ही दिवसही निवडला कालचा सोमवार, म्हणजे 11 जून 1962. जेव्हा जेवण झाल्यावर कैद्यांची मोजणी झाली आणि लाईट्स बंद झाल्या तेव्हा आम्ही चौघांनी आपापल्या पुतळ्याला बेडवर चादर घातली. मग अँग्लिन बंधू आणि मॉरिस भिंतीच्या खिडकीच्या सुरुंगातून मागच्या गल्लीमध्ये पोहोचले.
पण आदल्या रात्री मी माझ्या भिंतीच्या खिडकीच्या सुरुंगावर जी खोटी खिडकी लावली होती ती लावताना चुकून जरा जास्त सिमेंट वापरलं होतं. त्यामुळे दिवसभरात ते घट्ट झालं होतं आणि ऐन वेळेवर ते घट्ट झाल्याने मला ती खिडकी बाजूला करता येईना. मी खूप प्रयत्न केला. अँग्लिन बंधूंनी आणि मॉरिसनेही ती खिडकी बाजूला करायचा खूप प्रयत्न केला, पण शक्य झाले नाही. वेळ निघून चालली होती, म्हणून त्या तिघांनीही मला खिडकी बाजूला करून वर ये, तोपर्यंत आम्ही पुढची कामं करतो असं सांगितलं आणि ते तिघेही निघून गेले. मग मी खूप प्रयत्न केला आणि ती खोटी खिडकी बाजूला केली. सुरुंगातून बाहेर त्या गल्लीमध्ये गेलो. पायपावर चढून सेलच्या वर पोहोचलो. तिथे त्या तिघांनी माझ्यासाठी एक वल्ला आणि एक सेफ्टी जॅकेट ठेवलं होतं. ते मी घेतलं आणि व्हेंटिलेशन होलमधून वर आलो. पण ते तिघेही तिथून निघून गेले होते. कदाचित मला यायला खूपच उशीर झाला होता, म्हणून ते थांबले नसतील. आता माझ्याकडे काहीच पर्याय नसल्याने मी माझ्या सेलमध्ये परत आलो. ॲलनकडून संपूर्ण कथा ऐकून जेल प्रशासन थक्कच बसले की हे कैदी कसं काय आपल्या नाकावर टिचून स्वतःचं काम करत राहिले आणि प्रशासनाला कळले सुद्धा नाही. त्यानंतर तातडीने जेल प्रशासनाने त्यांचे सर्व गार्ड्सना सगळ्या बेटावर पाठवलं. बेटावरचा कोपरा कोपरा तपासला, छोट्या छोट्या गुंफा तपासल्या, पण तिघेही कुठेच सापडले नाही. गार्ड्सना मिळालेल्या पुराव्याच्या आधारे ते तिघेही व्हेंटिलेशन होलमधून बाहेर पडून इमारतीच्या कोपऱ्यावर गेले. तिथून 50 फुटाच्या पायपाने खाली उतरले. मग रेतीमध्ये धावत जाऊन पुढे तिघेही दोन 12 फुटाच्या उंच लोखंडाच्या तारेने घेरलेल्या वर्तुळाला कापून पार करून कुंपणाच्या पलीकडे गेले आणि समुद्रापर्यंत पोहोचले. आता समुद्रातही त्यांना हेलिकॉप्टरने दूर दूरपर्यंत तपासलं गेलं. जेव्हा जेलचे गार्ड्स, समुद्री गार्ड्स आणि स्थानिक पोलिसांना सुद्धा या तिघांचा काहीच सुगावा लागला नाही, तेव्हा अमेरिकेची सर्वात मोठी agency Federal Bureau of Investigation म्हणजे FBIला सुद्धा या तपासात सामील करून घेतलं गेलं. जेव्हा FBIला alcatraz जेल प्रशासनाने झालेली सर्व घटना सांगितली, तेव्हा फ्रँक मॉरिस आणि त्याच्या साथीदारांचा फुल प्रूफ प्लॅन ऐकून ते सुद्धा दंगच झाले. त्यानंतर त्यांनी ॲलन वेस्टला त्यांचा जेल तोडून पळून गेल्यानंतर पुढचा प्लॅन काय होता हे विचारले. तेव्हा ॲलनने सांगितलं की इथून निघाल्यावर आम्ही अँजल बेटावर जाणार होतो, जो alcatraz बेटापासून जवळजवळ 3 किलोमीटर दूर आहे. त्यानंतर आम्ही अर्धा मैल पुढे जाऊन शहरात प्रवेश करणार होतो. मग तिथून एक गाडी आणि कपडे चोरून कायमचे हा देश सोडून जाणार होतो. ॲलनच्या म्हणण्यानुसार FBIने सुद्धा आता कंबर कसून तीनही कैद्यांची शोध मोहीम सुरू केली. त्यांनी संपूर्ण एंजल बेट पिंजून काढला, पण त्यांनाही तिथे काहीच सुगावा लागला नाही.
तिन्ही कैदी पळून जाण्याच्या 2 दिवसानंतर म्हणजे 13 जून 1962 रोजी FBIला एक वल्हा सापडतो, जो alcatraz जेल आणि एंजल बेटाच्या मधील समुद्रात तरंगत होता. आणि तो वल्हा अगदी तसाच होता जो ते तीन कैदी ॲलनसाठी सोडून गेले होते. त्यामुळे हे नक्की झालं होतं की हा वल्हा त्या तीन पळून गेलेल्या कैद्यांपैकी एकाचा आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 जून 1962 रोजी FBIला एंजल बेटाजवळ समुद्रातून वाहत असलेली एक बॅग मिळते, जी बॅग तशाच रेनकोटने बनवलेली असते जे रेनकोट जेलमधून चोरले गेले होते. त्या बॅगेच्या आत FBIला अँग्लिन बंधूंच्या परिवाराचे 88 फोटो सापडतात. याशिवाय काही पेपर सापडतात ज्यावर काही पत्ते लिहिलेले असतात. नंतर ही शोध मोहीम अशीच चालू राहते आणि पुढे 10 दिवसामध्ये FBIला समुद्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून ते तीनही सेफ्टी जॅकेट सापडतात जे त्या रात्री तीनही कैद्यांनी घातले होते. पण त्यानंतर FBIला ना ते कैदी सापडले, ना त्यांची प्रेतं सापडली आणि नाही ती बोट सापडली ज्यामधून ते तीनही कैदी पळाले होते. बघता बघता ही बातमी संपूर्ण अमेरिकेत पसरली आणि या बातमीने संपूर्ण अमेरिकेत एक भूकंपच आला. कारण एक अशी जेल की जिला कोणीही तोडू शकत नव्हतं आणि ज्या alcatraz जेलबद्दल अमेरिका escape प्रूफ जेल बोलायची, त्या जेलला तीन कैदी तोडून पळून गेले होते, ही सर्वात शर्मेची बाब होती. त्यानंतरही ऑक्टोबर 1962मध्ये एक SS नॉर्फेल नावाच्या मालवाहू जहाजावरील एका क्रू मेंबरने FBIला सांगितलं की 17 जुलै 1962ला त्यांचं जहाज गोल्डन ब्रिजच्या जवळून जात असताना त्यांनी पाहिलं की एक प्रेत पाण्यात तरंगत होतं, ज्याने alcatraz जेलच्या कैद्याप्रमाणे कपडे घातले होते. पण त्यावेळी त्यांना कॅनडा जायचे होते आणि त्यांना अजिबात उशीर झालेला चालणार नव्हता, त्यामुळे ते तिथे थांबले नाहीत. या बातमीनंतर FBIच्या टीमने गोल्डन गेट जवळील समुद्राचा सर्व भाग पिंजून काढला, पण काहीच हाती लागले नाही. बाकीच्या जेलपेक्षा alcatraz जेलला चालवायचा खर्च तिप्पट होता. याशिवाय समुद्राचे खारे पाणी आणि हवेमुळे जेलच्या भिंती कमकुवत झाल्या होत्या, त्यामुळे त्याच्या डागडुजीसाठी भरपूर खर्च येणार होता. एवढा खर्च करून सुद्धा कैदी तिथून पळून जात असतील तर हा खर्च करण्यात काहीच अर्थ नव्हता. म्हणून हे सर्व पाहता अटर्नी जनरल रॉबर्ट कॅनेडीने या जेलला बंद करण्याचे आदेश दिले आणि 21 मार्च 1963ला alcatraz जेल कायमस्वरूपी बंद करण्यात आले. alcatraz जेलमधील सर्व कैद्यांना शिफ्ट करण्यात आलं. मात्र FBIची टीम या तिघांना शोधण्यात व्यस्त होती. शेवटी या तिघांच्या जेल तोडून पळून गेल्यानंतर 17 वर्षानंतर 31 डिसेंबर 1979 रोजी FBIने ही केस बंद केली, हे सांगून की त्या रात्री जेलमधून पळून गेलेले तीनही कैदी अँग्लिन बंधू आणि मॉरिस हे मरण पावले आहेत. कारण त्यांनी जी बोट बनवली होती ती एवढी मजबूत नव्हती की ती समुद्राच्या लाटांना सहन करू शकेल. यामुळे ते पाण्यात बुडून गेले असतील आणि समजा त्यांनी पोहून समुद्र पार करण्याचा प्रयत्न जरी केला असेल तरीही ते समुद्राच्या थंड पाण्यामुळे वाचू शकणार नव्हते.
याशिवाय ॲलन वेस्टने सांगितल्याप्रमाणे ते जेल तोडून पळून गेल्यानंतर एक कार आणि कपडे चोरणार होते, पण त्या रात्री कोणतीही कार चोरीला गेली नाही. त्यामुळे FBIने US मार्शलला ही केस सोपवताना स्वतःच्या रेकॉर्डमधून या केसला ऑफिशियली बंद केलं. पण FBIने केलेली मतं कोणालाच पटलेली नाहीत, कारण आतापर्यंत FBIला ना तिघांचे प्रेत सापडले नाही कोणताही खात्रीदायक पुरावा की ते तीनही कैदी खरोखरच मरण पावले आहेत. पण आता प्रश्न उभा राहतो की जर त्या रात्री मॉरिस आणि अँग्लिन बंधू वाचले असतील तर त्यांचं काय झालं असेल? त्यावरून दोन गोष्टी समोर आल्या. पहिली गोष्ट अशी की त्या रात्री शहरामध्ये कोणतीही कार चोरीला गेली नव्हती. पण 2011मध्ये नॅशनल जिओग्राफिक चॅनेलवर दाखवलेल्या एका डॉक्युमेंटरीमध्ये व्हॅनिश्ड फ्रॉम अल्काट्राजने असा खुलासा केला होता की जेव्हा हे तीनही कैदी रात्री जेल तोडून पळाले होते त्याच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजे 12 जून 1962 रोजी मरीन काउंटीमधून 1955 मॉडेलची एक निळी शेवरोलेट कार चोरीला गेल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. याशिवाय FBIने सांगितल्याप्रमाणे या समुद्राला कोणी पोहून पार करण्याचा प्रयत्न करेल तर तो नक्की मरेल, कारण पाण्याचं तापमान उन्हाळ्यात सुद्धा 12 डिग्रीच्या वर जात नाही. या विधानावर सुद्धा त्याच वर्षात प्रश्नचिन्ह उभं राहिलं. जेव्हा ते तिघेही जेल तोडून पळाले होते त्याच्या 6 महिन्यानंतर जॉन पॉल स्कॉट नावाचा आणखी एक कैदी तिथून पळाला. त्याने तर फक्त पोहूनच समुद्र पार केला होता आणि गोल्डन गेट ब्रिजपर्यंत तो पोहोचला होता, पण नंतर त्याला पकडलं गेलं. थंड पाण्यामुळे त्याला हायपोथर्मिया झाला होता. नंतर त्याचा जीव वाचवण्यात आला. पण या घटनेमुळे हे सिद्ध होतं की alcatraz जेलच्या शेजारील समुद्रातून पोहून जाऊ शकत होतं. जॉनकडे काही नसताना जर तो समुद्र पोहून जाऊ शकतो तर अँग्लिन बंधू आणि मॉरिस तर पूर्ण तयारीने निघाले होते. त्यातच अँग्लिन बंधू तर लहानपणापासूनच सराईत तैराकी होते. आता आपण दुसरी गोष्ट जाणून घेऊ. ते तीनही कैदी जेल तोडून समुद्रातून 180 मीटरपर्यंत गेले. तिथे त्यांना एक बोट मिळाली जी तिथे त्यांची पहिल्यापासूनच वाट पाहत होती. त्यानंतर मॉरिस आणि अँग्लिन बंधू त्या बोटीत बसले आणि कायमचे अमेरिका सोडून निघून गेले. आता तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की ती बोट 180 मीटर लांब का उभी होती? खरं तर alcatraz जेलच्या 180 मीटरच्या परिसरात alcatraz जेलच्या ऑफिशियल बोटशिवाय कोणालाच यायची अनुमती नव्हती. म्हणून 180 मीटर लांब ही बोट त्यांची वाट पाहत होती. त्या बोटीची व्यवस्था सुद्धा जेलमधील एका कैद्याने केली होती, कारण त्या जेलमध्ये मोठे मोठे गुन्हेगार होते आणि त्यांची ओळखही वरपर्यंत होती. 11 जून 1962 रोजी जेव्हा हे तीनही कैदी पळाले त्यांनी ॲलन वेस्टची वाटसुद्धा पाहिली नाही आणि त्याला तिथे सोडून पळून गेले. यावरून हे स्पष्ट होतं की त्यांना त्या रात्री वेळेवर निघायचं होतं, कारण समुद्रामध्ये एक बोट त्यांची अगोदरच वाट पाहत उभी होती. नाहीतर ते ॲलन वेस्टला घेतल्याशिवाय गेलेच नसते किंवा दुसऱ्या दिवशी गेले असते. दुसऱ्या गोष्टीवर सर्वांचाच विश्वास बसला.
कारण san francisco डिपार्टमेंटचा एक पोलीस अधिकारी रॉबर्ट चेची याने सांगितले की 11 आणि 12 जून 1962च्या मध्यरात्री 1 वाजता जेव्हा तो san francisco शहरात समुद्राच्या जवळ ड्युटीवर असताना त्याने पाहिलं की alcatraz जेलपासून लांब एक बोट उभी आहे. थोड्या वेळाने ती बोट चालू झाली आणि गोल्डन गेट ब्रिजच्या खालून समुद्रात गायब झाली. रसिकहो, यानंतर ते तीनही कैदी जिवंत असणारे कित्येक संकेत पोलिसांना मिळाले, पण कोणीच त्याबद्दल खात्रीदायक माहिती देऊ शकत नव्हतं. ते संकेत खरे होते की अफवा होती? म्हणजे ते तीनही कैदी alcatraz जेल तोडून पळून जाण्यात खरंच यशस्वी झाले की अपयशी ठरले, हे आजही एक रहस्यच आहे. ही रहस्यमय कथा मी तुमच्यासाठी एक स्टडी केस म्हणून आणली आहे. जेव्हा ते कैदी alcatraz जेलमध्ये पहिल्यांदा एकमेकांना भेटले होते तेव्हाच त्यांनी जेल तोडून पळून जाण्याचा निर्णय घेतला होता. हा त्यांचा गोल जर आपण मानला तर त्या गोलपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी किती छोटे छोटे गोल बनवले, जसे सेलमध्ये चमचे चाकू चोरणे, सुरुंग बनवणे, सेलच्या वर पडदा लावून घेणे, रेनकोट चोरणे, सेफ्टी जॅकेट्स, बोट आणि वल्ले बनवणे, सुरुंगासमोर खोटी खिडकी बनवणे आणि डोक्याचे मानवी पुतळे बनवणे. पण हे करत असताना त्यांनी जी कमालीची शिस्त पाळली होती त्यामुळे त्यांचा जेल तोडून पळून जाण्याचा गोल ते सहज पूर्ण करू शकले. नाहीतर कोणाला जरा तरी संशय आला असता तरी त्या चौघांचाही जीव धोक्यात आला असता. सातत्याच्या जोरावर नेहमी 1.5 तास हळूहळू भिंतीला पोखरत पोखरत त्यांनी एक मोठा सुरुंग बनवला. तर रसिकहो, आपल्या आयुष्यातील जो गोल आपल्यासमोर असतो त्यासाठी सर्व काही करा, कारण गोल GOAL ची स्पेलिंगच सांगते की गो फॉर ऑल. आपल्यासमोर अडचणी येतच राहतील, पण त्या अडचणींना शांतपणे हाताळा. गोल सेटिंगची सूत्र वापरा, गोल सेटिंगचे व्हिडिओज बघा आणि आपला गोल पूर्ण करा. गोल हा नेहमी सकारात्मक असावा. धन्यवाद.